नमस्कार, मी श्रीकांत उमरीकर. आपण पाहतात Analyser News. लोकसभेचे निकाल आले, नवीन मंत्रिमंडळ स्थापन झालं, मंत्रिमंडळानं शपथ घेतली, पण त्या निकालाचं महाराष्ट्रातलं कवित्व काही संपायला तयार नाही. भाजपाचा कसा पराभव झाला, मराठा कार्ड कसं खेळलं गेलं, जरांगेंनी कसा झटका दाखवला, ह्या सगळ्या चर्चा करून झालं. आणि आता हळूहळू शरद पवारांचे समर्थक आणि उद्धव ठाकरेंचे समर्थक ह्यांच्यासमोर पेच निर्माण झालेला आहे की आता करायचं का? कारण की त्यांनी जीवापाड ज्याच्या विरोधामध्ये प्रचार केला ती भाजपची तर सत्ता प्रत्यक्षात आली, भले महाराष्ट्रातल्या जागा कमी हो. दुसऱ्या नंबरची गोष्ट म्हणजे सगळं मंत्रिमंडळ झालं, मंत्रिमंडळात काही वाद होतील किंवा पाठिंबा देणारे पक्ष अडून बसतील असं काहीच घडलं नाही, म्हणजे ह्यांच्या अपेक्षेप्रमाणे. आता दोघांची गोची मोठी विचित्र झालेली. शरद पवारांनी त्यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, मूळ जो पक्ष आहे त्याचा रौप्यमहोत्सव झाला. आम्ही काल त्याचा व्हिडिओ Analyser लोकनीतीवरती केला, तुम्ही जरूर पहा. आणि दुसरी अडचण झालेली आहे ती उद्धव ठाकरेंची. उद्धव ठाकरे महायुतीमधून बाहेर का पडले होते? तर त्यांना मानाची जागा मिळत नाही, त्यांना पुरेशा जागा मिळत नाहीत, भाजप त्यांना कशी त्यांची अवहेलना करतो, सगळं सगळं सांगून झालं. अर्ध्या काळासाठी तुम्ही मुख्यमंत्रीपद दिलं नाही वगैरे खोटं बोलून झालं, शरद पवारांच्या मांडीवर बसून मुख्यमंत्रीपद भोगून झालं, सगळं संपलं. आता परिस्थिती अशी आहे की आत्ता जे निकाल हाती आले आहेत, म्हणजे उद्धव ठाकरे जेव्हा भारतीय जनता पक्षाबरोबर होते तेव्हा 23 जागा त्यांना लढवायला मिळायच्या आणि त्याच्यापैकी 18 जागा निवडून यायच्या. 2014 आणि 2019ला दोन्ही वेळेस उद्धव ठाकरेंच्या 18-18 जागा निवडून आलेल्या आहेत. आणि त्यांच्यावर अन्याय झाला म्हणून ते ज्यांच्या मांडीवर जाऊन बसले, आता त्यांच्या सहवासामध्ये त्यांना प्रचंड यश लाभलेलं आहे आणि त्यांच्या जागा आता 18 वरून 9 झालेल्या आहेत. त्या जाटांच्या ह्याच्यामध्ये एक म्हण आहे, जाट और 16 दुने 8. तसं उद्धव ठाकरेंच्या बाबतीमध्ये आता मान सन्मानाच्या गोष्टी आणि 18 दुने 9, म्हणजे तुमच्या जागा अर्ध्या केल्या पवारांनी आणि स्वतःच्या जागा वाढून घेतल्या, 5 वरून ते 8 वर गेले. या सगळ्या ह्याच्यामध्ये फुकटाम फाकटी काँग्रेसचीच लॉटरी लागून गेली. त्यांच्या एक जागा होत्या त्या 13 होऊन बसल्या, त्यांच्या 13, पवारांच्या 8, दोघे मिळून 21 झाले. आणि त्याच्यामध्ये आता म्हणजे खरं तर त्यांची मतं आणि स्ट्राईक रेट बघितलं तर त्या दोघांचा जास्त आहे. Bhau torsekरांनी व्हिडिओ केला तसा तुम्हाला एक मोठा भाऊ नको होता, इथं दोन मोठे भाऊ झाले आता ह्या पक्षामध्ये. आता तुम्ही काय करणार आहात? आणि त्याहीपेक्षा जो सगळ्यात मोठा प्रश्न आता उपस्थित झालेला आहे की उघडपणे अरविंद सावंतांनी तर मुसलमानांना कशी पार्टी दिली निकालाच्या नंतर, त्याचे फोटो आणि ते व्हिडिओ व्हायरल होत आहेत सगळे.
सगळे असं सांगतायत की मुसलमानांनी आम्हाला कशी मदत केली, मराठा बांधवांनी कशी मदत केली, अगदी बरोबर आहे. आता ह्याचा दुसरा अर्थ असा निघतो की तुम्ही जर अशा पद्धतीचा मेसेज सगळीकडे द्यायला सुरुवात केली तर पुढच्या निवडणुकीमध्ये मराठे तर किंवा त्याहीपेक्षा जरांगे फॅक्टर तर पूर्णपणे पुढच्या वेळेस काम करेल की नाही शंकाचे, पण दुसरा जो फॅक्टर आहे, मुसलमान मतं तुम्हाला मिळतात, मुसलमान तुम्हाला एक गटानं मतदान करतात असं तुम्ही सांगत असाल तर पुढच्या वेळेस मुस्लिमांच्या शिवाय बाकीचे सगळे तुमच्या विरोधामध्ये जातील आणि त्याचं तुमच्याकडे काय उत्तर? आता ह्यांनी ज्या पद्धतीनं संजय राऊतांनी आरडाओरडा सुरू केलेला आहे की ह्या मंत्रिमंडळामध्ये तुम्ही एकही मुस्लिम मंत्री घेतला नाही, केंद्रातली गोष्ट आहे. अरे त्यांनाही तोच संदेश द्यायचा आहे. ज्या भारतीय जनता पक्षाने एक मुस्लिम जो कॅन्डिडेट दिला होता केरळमधला, त्याला जर तुम्ही मतदान केलेलं नसेल, तुम्ही जर त्यांना मतदान करणार नसाल, अगदी ज्या ज्या बूथवरती बहुतांश मुस्लिम मतदार होते त्या ठिकाणी भाजपला काहीच मतं मिळालेली नाहीयेत. महाराष्ट्रातलं तर उदाहरण अतिशय चांगलं असं त्या धुळ्यामधलं sushil kulkarni ंनी फार स्पष्ट केले की मालेगाव एका मतदारसंघातून मुसलमानांच्या प्रचंड संख्येनं असलेल्या मतांचा लीड घेऊन तो अख्खा खासदार निवडून आला बाकीच्या 5 मतदारसंघात मागं असताना सुद्धा. जर मुसलमान आम्हाला मतदान करणार नसतील तर आम्ही मुसलमानाचा मंत्री का करू? आणि दुसरी गोष्ट म्हणजे अल्पसंख्याक म्हणून बाकीचे शीख आहेत, पारशी आहेत, बुद्ध आहेत, जैन आहेत, त्यांना घेऊत, पण आम्ही मुसलमानांना का घेऊत असा सरळ सरळ संदेशच भाजप द्यायला लागले. आणि आता संजय राऊत त्यांना काय फार शहाणपण शिकले असं काय, आता त्यांनी नव्या नव्यानं भगवी हिरवी टोपी घातलेली आहे, आता इफ्तारच्या टोप्या घातलेल्या आहेत, पार्ट्या चालू आहेत, बाटलेला मुसलमान जास्त जोरात बांग देतो त्या पद्धतीनं आता हे जर असं म्हणत असतील की तुम्ही मुसलमान का मंत्री केला नाही, अरे हाच तर संदेश त्यांना द्यायचा आहे. बरं त्यांनीच कशाला काँग्रेसनी महाविकास आघाडीनी 48 पैकी एकही मुसलमान उमेदवार का नाही दिला याचं उत्तर द्या. मागच्या लोकसभेमध्ये 24 मुस्लिम खासदार होते, या त्यांची संख्या 26 होते, या संख्या दोन्ही घटून 24 झालेली आहे. कुठलाच पक्ष आता तथाकथित स्वतःला सेक्युलर म्हणून घेणारा सुद्धा मुस्लिम उमेदवार द्यायचा प्रयत्न करत नाहीये. ओवेसींचे 2 खासदार होते, ते आता एकच राहिलेले आहेत, इम्तियाज जलील इथून पडलेत. संपूर्ण भारतभर कट्टरपंथी मुसलमान त्या पक्षाकडे आपण जर गेलो तर आपल्याला बाकीचे उरलेले मतदार दुसरीकडे जातात, या भीतीपोटी म्हणून मुस्लिम मतदारांनी सुद्धा त्यातल्या त्यात जो भाजपला पाडणारा सेक्युलर तुम्हाला वाटतो त्याला मतदान केले, स्वतःच्या मुस्लिम उमेदवाराला मतदान केलेलं नाहीये. आणि हे जर चित्र संपूर्ण भारतभरचं ज्या पद्धतीनं समोर आलेलं आहे आणि महाराष्ट्रातलं समोर आलंय की मुसलमानांनी उद्धव ठाकरेंना मतदान दिलं, पुढच्या वेळेस ज्या कोणा तथाकथित बाळासाहेब ठाकरेंचे जे कट्टर शिवसैनिक होते, ज्यांची निष्ठा उद्धव ठाकरेंवरती होती, ते पुढच्या वेळेस उद्धव ठाकरेंना मतदान करतील का? ज्या उद्धव ठाकरेंना थोड्याफार का होईना निष्ठावंत शिवसैनिकांनी मतदान आत्ता केलं ते पुढच्या वेळेस करतील का, हा प्रश्न आता उपस्थित झालेला आहे.
संजय राऊत यांनी नको त्या ज्वालामुखीच्या तोंडावरचा दगड काढला असं म्हणावं लागलं आता, की हा जो सगळा संताप आहे, तुम्ही भाजपला चा पराभव केला ह्याच्यात काही नाहीये फारसं, तुम्ही एकनाथ शिंदेचे उमेदवार पाडले ह्याच्याबद्दलही काही फारसं नाहीये, किंवा तुम्ही अजित पवारांची माणसं पाडली ह्याच्याबद्दल जास्त अडचण नाहीये. अडचण ही आहे की मुस्लिमांचं हित पाहणाऱ्याच्या पाठीमागं जर मुसलमान मतदार जाणार असतील पूर्णपणे अंधपणे, किंवा मुस्लिम बायका 8,500 तुमच्या खात्यामध्ये पडणार आहेत म्हणून काँग्रेसच्या कार्यालयात लाईन लावणार असतील आणि तुम्ही त्याचं कौतुक करणार असाल, तर पुढच्या निवडणुकीमध्ये हिंदूचं हित पाहणारा जो पक्ष आहे त्याच्या पाठीमागे हिंदू का नाही जाणार? जसं 2019ला ह्या छत्रपती संभाजीनगरमध्ये हिंदू मतामध्ये फाटाफूट झाली, त्याचा फायदा घेऊन इम्तियाज जलील AIMIMचे खासदार संपूर्ण भारतात हैदराबादच्या बाहेर पहिल्यांदाच दुसरा खासदार निवडून आलेला होता. ती चूक ताबडतोब पुढच्या विधानसभेमध्ये लोकांनी दुरुस्त करून घेतली आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातले 9च्या 9 आमदार युतीचे निवडून आणले. एक सुद्धा आमदार MIMचा निवडून येऊ शकला नाही. आज जर पूर्णपणे मुस्लिम मतदान एकीकडे गेलेलं असेल आणि त्याच्यातून त्याचा फायदा जसं काँग्रेसला झाला, त्यांचे 13 आले, राष्ट्रवादी झाला त्यांचे 8 आले, ते ठीक आहे, ते सेक्युलरच होते आधीपासून, त्यांचे ते मतदार राहिलेलेच होते आधीपासून मोठ्या प्रमाणामध्ये. पण शिवसेनेचे उद्धव ठाकरेची बोंब आता सगळ्यात मोठी अशी आहे की जर तुम्हाला सगळे मुसलमान मतदार तुम्हाला मतदान करतात, तुम्ही निवडून येता त्यांच्या जीवावरती, हा संदेश तुमच्या असलेल्या हिंदू तुमच्या मतदाराला गेल्याच्या नंतर पुढच्या वेळेस, जसं मागच्या वेळेस MIMच्या खासदाराला दिलेल्या मताची चूक सुधारून घेतली आणि विधानसभेमध्ये चित्र पलटलं, त्या पद्धतीनं आत्ता याच महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेस हिंदू मतदान, जो कोणी हिंदू हिताच्या विरोधी आहे त्याच्या जर विरोधात गेला, काँग्रेस राष्ट्रवादीचं काय होईल ते बाजूला ठेवा, त्यांचा पूर्णपणे मतदार वेगळा आहे, ते निवडून येतील नाही तर येणार नाही. उद्धव ठाकरेचं काय, धोबी का कुत्ता घर का न घाट का अशी म्हण आहे, तशी परिस्थिती आहे. इकडे हे पूर्णपणे हिंदुत्ववादी, खरं तर ह्याच्यामध्ये एका अर्थाने तोटा मग इकडून तुम्ही म्हणाल तर तो अजित पवारांचा झालेला आहे, कारण की अजित पवार सेक्युलर मतांवरती होते आणि त्यामुळे त्यांची पण त्यांच्या जागा कमी असल्यामुळे त्यांचं नुकसान जास्त दिसत नाहीये. एक खासदार होता, आता एक खासदार निवडून आला, विषय मिटला. तुमची अडचण झाली ना, तुमचे 18 खासदार होते, तुमच्या 18चे तुम्ही 9 करून बसलात, तुमचा फायदा त्यांनी घेतला. जी तक्रार उत्तर प्रदेशमध्ये मागच्या वेळेस मुलायम सिंगांच्या पक्षांनी म्हणजे अखिलेशच्या पक्षांनी, समाजवादी पक्षांनी केली होती की दलित मतदान फार मोठ्या प्रमाणामध्ये इकडे वळलं नाही, पण इकडचं मतदान तिकडे गेलं आणि तेव्हा मायावतींचे 10 खासदार निवडून आले. आता उलटं झालं, मायावतींचा एकही खासदार निवडून आला नाही, यांचे 37 निवडून आले. पण हा संदेश पुढे गेल्याच्या नंतर सगळा हिंदू मतदार जर एकवटला तर जसं त्यांचं नुकसान होईल तसं महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरेचं नुकसान होईल आणि ह्याला जबाबदार कोण आहे, त्याच्यावरची ही उसंतवाणी.
उद्धवारे आता सांग कुठे जाशी, काकांनीच काशी केली तुझी. काकांनी काँग्रेस झाले 21, तू हो कासावीस नावातच. 18 आलेल्या भाजपाच्या संगे अर्ध्यात दुभंगे डाव इथे. Mumbai मनपा आता लक्ष सारे लुचतील सारे तुला आता. सांगलीत बघ कशी झाली कुस्ती, जिरवली मस्ती तुझी त्यांनी. कोल्हापूर गेले सांगलीही गेले, हाती काय आले मोज जरा. कांत वाघाचीही झाली आता शेळी, नाही डरकाळी फुटणार, नाही डरकाळी फुटणार. सांगलीची जागा हटातटाने ह्यांनी मागून घेतली, लढवली आणि त्या ठिकाणी काँग्रेसचा बंडखोर निवडून आला. त्याच्यावर कुठलीही कारवाई करण्याच्या आधी किंवा कारवाई करण्यापेक्षा त्याला काँग्रेसचा सहयोगी सदस्य म्हणून संसदेमध्ये घेतलं गेलं. म्हणजे याच्यासाठी किमान आधी तुम्ही विचारायचं तर होतं महाविकास आघाडीला. आता उद्या Mumbai महानगरपालिकेची निवडणूक आहे. Mumbai महानगरपालिकेमध्ये तुमचा हक्काचा असलेला हिंदू मराठी मतदार तुम्ही दाखवलेल्या मुस्लिम प्रेमामुळे तुमच्याकडून निघून गेला तर तुम्ही ज्यांच्याशी युती कराल ते काँग्रेस आणि राष्ट्रवादीवाले तिथे त्यांचे काही एक जास्तीचे नगरसेवक निवडून आणतील. पण तुमचा असलेला हक्काचा मुस्लिम हिंदू मतदार, मराठी मतदार हा तुमच्यापाशी दूर निघून जाईल, तेव्हा तुम्ही काय कराल? त्यांनी तुमचा फायदा घेतला, त्यांनी त्यांच्या जागा वाढून घेतल्या, त्यांनी त्यांचं राजकारण सरळ करून घेतलं. आताच नाना पटोलेंनी 150 जागा आम्हाला पाहिजेत म्हणून सांगितले. स्वाभाविक आहे, ते 13 जर खासदार निवडून आले असतील तर ते त्यांच्या जास्तीच्या जागा मागणार. नुकसान तुम्ही करून घेतलेलं आहे. म्हणजे अडचण ही आहे ना की बाबा ते सिंहाची जी गोष्ट आहे ना, त्या राजकुमारीवर मन जडलं आणि त्याच्याशी लग्न करायचं होतं, राजकुमारीने अटी घातल्या, आयाळ काढ, मग दात काढ, मग नख काढ, मग तुझी डरकाळी मला सहन होत नाही. आणि असं करून तो शेळी झालेला जेव्हा सिंह तिथं आला तेव्हा ती म्हणजे ह्याला बंद करून टाका, आता हा सिंहच उरलेला नाही. उद्धव ठाकरेंचं जे काही बलस्थान होतं नेमकं त्याचंच खच्चीकरण शरद पवार आणि काँग्रेसने मिळून केल्याच्या नंतर आता उद्धव ठाकरेमध्ये ते तथाकथित बाळासाहेबांचं असलेलं हिंदुत्वाचं जे तेज होतं तेच उरलं नाही. हा वाघ आता डरकाळी द्यायच्याऐवजी शेळीसारखा बॅबे करणार असेल तर तो वाघ पाहिजे कोणाला? अडचण अशी आहे. त्याच्यामुळे येती महानगरपालिका असो की नंतरची विधानसभा असो, कोणाचा काय फायदा होईल तोटा होईल माहिती नाही. उद्धव ठाकरेंनी आपल्या हक्काचा जो हिंदू मतदार आहे तो गमावला आहे, इतकं मात्र स्पष्ट दिसतं आहे. इथेच थांबूयात. धन्यवाद.